का हा एकच गणपती असा आहे जगामध्ये. तुम्ही जगामधले जेवढे गणपती गणेश चतुर्थीला बसवता त्या गणेश चतुर्थीला सगळे पूजा म्हणजे रंगून बसवतात, पूर्ण रंगून. म्हणजे पूजेला लावल्यावर त्याला काही हात किंवा काही लावत नाहीत, रंग लावतच नाहीत. हा एकच गणपती जगामध्ये अपवाद आहे. हा जेव्हा आम्ही बसवतो पूजेला गणेश चतुर्थीला तेव्हा पूर्ण सफेद रंग असतो. त्या फोटोमध्ये पहिला फोटो आहे तसा, तर तो सफेद सफेद रंगाचा असतो. पहिल्या दिवशी आम्ही उंदीर ठेवत नाही, दुसऱ्या दिवशी उंदीर ठेवतो. दुसऱ्या दिवशी उंदीर ठेवल्यानंतर.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर माझं नाव आहे सागर कुवेसकर आणि Sagar Kokani mulga YouTube चॅनलवर तुमचं भरपूर असं स्वागत आहे. तर आज आपण चाललेले आहोत 21 दिवसाचे गणपती म्हणजेच नवसाक पावणारो, ज्याचा वजन 1.5 टनापेक्षा जास्त आणि शेतमातीपासून जो बनवलेलो गणपती आहे आणि ज्याचा लिम्का बुकमध्ये नाव दर्जा. आणि हे वर्षाना ह्या 324वा वर्षा आपले खवळे घराणा ही परंपरा चालवत आलेली आहेत आणि ही त्यांची 9वी पिढी आहे. तर नक्कीच आपण देवगडमध्ये जाणार आहोत. आपल्यापासून 40 किलोमीटर आहे, तर देवगडपासून 2 किलोमीटर आतमध्ये. तर बघूया, नक्कीच तुमका ह्यो व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि Sagar Kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर आता सरळ जाऊया देवगड.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो खवळे बंधूंच्या घराच्या बाहेर आलेलो आणि हो जो गणपती आहे ना त्यांच्या ह्यो घरीच गणपती बसता आणि ह्यो पूर्णपणे हाती बनवलेलो गणपती आहे. तुमका आता बघूक भेटत कशा प्रकारे आहे ह्यो गणपती. तर आता आतमध्ये जाऊया आपण. तर मित्रांनो हे बघा, एक हे घरच आहे पण एका मंदिरापेक्षा काय कमी नाही आहे. खरोखर म्हणजे या मंदिरात जे जे गोष्टी असतात ते सगळे ह्या घराच्या इकडे बघू भेटतात, पण एक मंदिरच म्हणू शकता ह्या. आणि राहण्या वगैरेसाठी वेगळी जागा आहे ह्यांची. तर बघा आपलो खवळे महागणपती नवसाक पावणारो खरोखरच सुंदर असो आपल्याक बघू भेटता. एक शेतमातीपासून बनवले जाता आणि ज्या ठिकाणी ठेवलेलो आहे ना तिकडेच बनवलं जाता. आणि जा आपण ऐकलं होतं ना त्या खरोखर आपल्याक बघू भेटता. हे बघा रंगकाम चालू आहे इकडे. म्हणजे ज्या दिवसापासून बसवतात त्यापासून हे रंगकाम वगैरे चालूच असतं त्यांचा. तर हे काका बघा. तर आपल्या हेच काका आपले गणपती बाप्पाबद्दल माहिती सांगणार आहेत. तर यांचं नाव आज सूर्यकांत काका खवळे. तर हीच ती नववी पिढी आहे जी ही गणपती बाप्पाची सेवा करता. तर आता त्यांच्याकडनं जरा माहिती घेऊया.
नमस्कार, मी सूर्यकांत खवळे बोलतोय.
न
हा जो गणपती आहे त्याचा ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की आता 324 वर्ष झाली. 1701ला हा गणपती सुरू करण्यात आला. ह्या गणपतीची विशेषता अशी आहे की हा ऐतिहासिक किंवा शिवकालीन आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा रायगड किल्ला बांधण्यासाठी कोकणात उतरले तर त्यांच्यावर अनेक सरदार आलेले होते. आमचे जे पूर्वज होते भिसाजी प्रभू म्हणून, ते पण त्यांच्यावर आलेले होते. त्यांना कोकणातल्या काही प्रांतांची वसुली करण्याची, सारा वसुली म्हणतात तसं वसुली करण्याचं काम करत होते. ते महाराज जेव्हा रायगडावरती परत गेले त्यावेळी मग त्यांनी काही सरदारांना कोकणातच ठेवलं होतं. त्याच्यामध्ये भिसाजी प्रभू पण होते. भिसाजी प्रभू हे मालवणला मालडी गाव आहे, मालवण ज्याला म्हणतात, त्या गावात वास्तव्याला होते. तिथून ते सिंधुदुर्गचं काम बघत असत. ते काम बघत असताना त्या मालडीमध्ये एक नारायणाचं मंदिर आहे. नारायण म्हणजे विष्णूचं, आज पण मोठं मंदिर आहे. त्या मंदिरात ते पूजा अर्चा करत असत. या गणपतीची छोटी मूर्ती त्या मंदिरात आजही आहे. मग ते पूजा अर्चा चाललेली असताना त्यांची नंतर त्यांना मुलगा झाला. त्याने मग शिवाजी महाराजांच्या प्रेमामुळे त्याचं नाव शिवाजी ठेवलं. मग ते शिवाजी प्रभू म्हणून फेमस होते. तसंच त्या शिवतांडेल नावाने पण त्यांना ओळखत असत. ते नंतर महाराजांचं जे आरमार होतं ते आरमार वाढवायला लागल्यानंतर देवगडची खाडी, विजयदुर्गची खाडी, मुंबरीची खाडी या ठिकाणी त्यांची गुराब जातीचे अनेक जहाजं असत. शिवाजी प्रभू हे त्यांचे मेन होते. मग त्यांना देवगडला सारखं यावं लागायचं, त्यामुळे त्यांनी असा विचार केला की आपण याच ठिकाणी कुठेतरी वास्तव करावं. तेव्हा हा जो गाव नव्हता, या ठिकाणी समुद्राच्या जागी असल्यामुळे इकडे स्मशानभूमी होती. या स्मशानभूमीमध्ये हे करायचं ठरल्यानंतर त्यांनी असं केलं की जी इथली ग्रामदेवता आहे दिर्वादेवी, त्या दिर्वादेवीला साकडं घातलं. दिर्वादेवीने येऊन या ठिकाणी जो खांब दिसतोय तुम्हाला, या ठिकाणी खुंटी मारली दिर्वादेवीच्या माणसाने आणि मग त्याने या ठिकाणी घर बांधलं. ते घर बांधल्यानंतर सेवा करत असताना त्यांना मूल होत नव्हतं, म्हणून मूल होत नव्हतं त्यामुळे ते थोडे अस्वस्थ होते. पण एक दिवस त्या ज्या नारायणाच्या मंदिरात ते पूजा करायची, त्या जी गणपतीची मूर्ती होती ती त्यांच्या स्वप्नात आली. त्याने दृष्टांत दिला की माझा मोठा उत्सव कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. त्याप्रमाणे ते सरदार असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी गणपतीची प्रतिष्ठापना करून 1701ला, 1701 सुरुवात होत होती त्यामुळे ते साल पकडलं आणि त्याने मोठा गणपती केला. हा अगोदर 17 दिवसांनी किंवा 19 दिवसांनी किंवा 21 दिवसांनी विसर्जन होत असत. त्याप्रमाणे हा गणपतीची प्रतिष्ठापना केल्यानंतर, आणि त्यावेळी काय होतं, त्यावेळी गणपती नव्हते, प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा इतर पण माती नव्हती, म्हणून ते शेतातून माती काढायची. बाजूला भटवाडी गाव आहे, त्या ठिकाणी पळशी म्हणून ठिकाण आहे, त्या ठिकाणातून ते शेतातून 3-4 फूट खड्डा मारून माती आणायची. हा गणपती साध्या मातीचा आहे. आणि मग त्यावेळी असं पेंटर किंवा गणपतीची शाळा पण नव्हत्या, म्हणून त्याने घरात गणपती बनवायला सुरुवात केली. असं आजही प्रथा आतापर्यंत आम्ही ती पाळतो आहे. आता पण आम्ही घरातलेच पुरुष हा गणपती तयार करतो. सध्या मी, नंतर अक्षय खवळे, अरविंद खवळे किंवा विकट खवळे, चिन्मय खवळे हे माझ्याबरोबर असतात आणि आम्ही ही मूर्ती तयार करतो. ही मूर्ती आम्हीच तयार केली आहे. ही म्हणजे परंपरा चालू आहे. नंतर काय झालं की त्यांना जो नवसाचा मुलगा झाला, गणपतीचा प्रसाद म्हणून शिवाजी प्रभूंनी त्यांचं नाव गणोजी असं ठेवलं. मग हे गणोजी जे होते ते कान्होजी आंग्र्यांचं तेव्हा आरमाराचं खूप भरपूर नाव होतं आणि कान्होजी आंग्र्यांचे जे नातू होते तुळोजी आंग्रे म्हणून, त्यावेळी त्यांची सत्ता होती आरमारावरती. ही एवढी सत्ता प्रबळ होती त्यांची की डच, पोर्तुगीज, इंग्रज त्यांना घाबरायचे. म्हणजे संपूर्ण पश्चिम किनारपट्टी, गुजरातचा किनारापासून खालपर्यंत त्यांची सत्ता होती. त्यामुळे त्यावेळचे जे पेशवे होते त्या पेशव्यांना बाळाजी बाजीराव यांना थोडं खटकत होतं की हे जर मराठी असेच वाढत गेले तर एक दिवशी आपल्याला पण संपवतील. म्हणून त्यांनी त्यावेळी लॉर्ड वॉटसन म्हणून इंग्रजांचा गव्हर्नर होता, त्याच्याशी वाटाघाटी केली आणि त्याला सांगितलं की तू विजयदुर्गवरती समुद्रामार्गे हल्ला कर, आम्ही जमिनीवरून हल्ला करतो. मग तशी त्याने 2000ची फौज पाठवली. जेव्हा तुळोजी आंग्रेना आणि गणोजी प्रभूंना जेव्हा हे कळलं असं असं आहे, मग त्याने आपापसात हे करून पेशव्यांची तह केला की आपण एक मराठी एकच आहोत, आपण आपसापसात लढून लढाई करायची नाही. त्याप्रमाणे पेशव्यांनी आदेश दिला की फौज पाठवली नाही. पण वॉटसनला माहिती होतं की ही जर आपली संधी गेली तर परत ह्यांना आपण हरू नाही शकत. म्हणून वॉटसनने 16 फेब्रुवारी 1756ला विजयदुर्ग किल्ल्यावरती हल्ला केला. ही जवळजवळ 9 ते 10 दिवस लढाई चाललेली होती. 10व्या दिवशी एक तोफेचा गोळा विजयदुर्गच्या दारूखान्यावर पडला आणि पूर्ण दारूखाना बरोबर किल्ला पेटला गेला. जवळजवळ गुराब जातीची ह्यांची जी लढाऊ मेन जहाजं होती ती जवळजवळ सगळी नष्ट झाली. तुळोजी आंग्रेंचा पराभव झाला. तुळोजी आंग्रे पकडले गेले. तुळोजी आंग्रेंना मग पेशव्यांचे मानकोजी म्हणून सरदार होते. इंग्रजांनी पेशव्यांच्या मानकोजी सरदारांकडे तुळोजी आंग्रेंना हवाली केला. या तुळोजी आंग्रेंना नंतर पेशव्यांनी नजरकैदेत ठेवलं आणि जे आमचे सरदार होते गणोजी मुख्य आमचे, तर ते पण पकडले गेले होते. त्यांना मग त्यावेळी इंग्रजांचं खारेपाटणला कोर्ट होतं, त्या कोर्टामध्ये यांना सतत नेलं जायचं आणि त्या कोर्टाने मग त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली. ही शिक्षा ठोठावल्यानंतर ते तुरुंगात होते. जवळजवळ 12 वर्षे तुरुंगात त्यांनी काढले. मग जंजिऱ्याचा जो सिद्धी जोहर होता त्यावेळचा, त्या सिद्धी जोहरशी यांचे चांगले संबंध होते. मग त्याने इंग्रजांशी वाटाघाटी करून त्यांना सोडवलं. मग ते 12 वर्षानंतर इकडे आले. या ठिकाणी येऊन त्यांनी हा उत्सव जो चालू होता तो परत मोठा उत्सव सुरुवात केली. मग त्या गणोजींपासून मी 9व्या पिढीचा.
मग 9वी पिढी, आता 10वी पिढी आणि 11वी पिढी, या 3 पिढ्या आता कार्यरत आहेत. ह्या गणोजींच्या नंतर मृत्यूनंतर आमची जी शेती आहे त्या बागेमध्ये त्यांची समाधी आज पण आहे. आजही त्यांची आठवण म्हणून आम्ही दर सोमवारी दिवा आणि अगरबत्ती त्या ठिकाणी लावतो. ही परंपरा ही 300 वर्ष आता चालू आहे. आणि हा गणपती त्याप्रमाणे 324 वर्ष झाली. गणपती जगप्रसिद्ध आहे. खरं ह्या गणपतीला जगाचा राजा म्हटलं पाहिजे. त्याचं कारण काय, हा एकच गणपती असा आहे जगामध्ये. तुम्ही जगामधले जेवढे गणपती गणेश चतुर्थीला बसवता त्या गणेश चतुर्थीला सगळे पूजा म्हणजे रंगून बसवतात, पूर्ण रंगून. म्हणजे पूजेला लावल्यावर त्याला काही हात किंवा काही लावत नाहीत, रंग लावतच नाहीत. हा एकच गणपती जगामध्ये अपवाद आहे. हा जेव्हा आम्ही बसवतो पूजेला गणेश चतुर्थीला तेव्हा पूर्ण सफेद रंग असतो. त्या फोटोमध्ये पहिला फोटो आहे तसा, तर तो सफेद सफेद रंगाचा असतो. पहिल्या दिवशी आम्ही उंदीर ठेवत नाही, दुसऱ्या दिवशी उंदीर ठेवतो. दुसऱ्या दिवशी उंदीर ठेवल्यानंतर आम्ही रंगकाम संध्याकाळी चालू करतो. दुसऱ्या दिवशी फक्त चेहऱ्याला रंग देतो. असं टप्प्याटप्प्याने पाचव्या दिवशी, आता जसा आहे तसा पाचव्या दिवशी तो पूर्ण होतो. पाचव्या दिवशी पूर्ण झाल्यानंतर मग सतत 2-2 दिवसांनी आम्ही रंगकाम करतो. आताच मी रंगकाम केलं तो थोड्या वेळापूर्वी. असं रंगकाम सतत चालू असतं. आणि मग 21व्या दिवशी सकाळी आमच्या इकडे पूर्वजांचं पिंडदान होतं. त्या पिंडदान झाल्यानंतर ह्या गणपतीच्या चेहऱ्यावर पिवळ्या रंगाचे टिपके देतो. ते टिपके दिले ते तिसरं रूप. मग 21 दिवसामध्ये सफेद पूर्ण रंगवलेला आणि टिपके दिलेला, असं 3 वेगवेगळ्या रूपात दिसणारा जगात हा एकच गणपती. आणि म्हणून लिमका बुकने याला मान्यता दिली की भारतात किंवा जगात हा अशा प्रकारचा एकच गणपती आहे. हे वैशिष्ट्य आहे या गणपतीचं. मूल होत नसेल किंवा लग्न होत नसेल किंवा आता आजारपणाचे पण ह्या दोन ह्याच्यासाठी नवस भरपूर असतात आणि त्या नवसाला पावतो.
अच्छा.
म्हणून नवसाला पावणारा, हाकेला धावणारा खवळे महागणपती असाच तो फेमस आहे. असं सर्व आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आत्ताच खवळे महागणपती म्हणजे नवसाक पावणारा ह्यो गणपती हा, त्याचं आपण दर्शन घेऊन आलेले आहोत आणि एक सुंदर अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहोत आपण. तर सूर्यकांत काका खवळे यांनी आपल्या एक सुंदर अशी माहिती दिलेली आहे. तर त्यांचे खरोखर असे भरपूर असे त्यांचे आपण आभारी आहोत. तर नक्कीच तुमका ह्यो व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि Sagar Kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओत. तर धन्यवाद मित्रांनो.